नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आठवी N M M S दोन हजार पंचवीस गणित संभाव्य प्रश्न भाग सहा घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, सर्वात लहान नैसर्गिक संख्या आणि सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या यांच्यातील फरक किती? तर सर्वात लहान नैसर्गिक संख्या किती? एक. सर्वात लहान नैसर्गिक संख्या एक आणि सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या किती येणार आहे? वजा एक. यांच्यातील फरक विचारलाय. तर पहा, वजा वजा अधिक होईल, एक अधिक एक बरोबर दोन. वजा वजा काय केलं? अधिक केलं आणि एक अधिक एक दोन. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक दोन घेऊयात. प्रश्न क्रमांक दोन, चोवीस हजार तीनशे चोवीस हजार तीनशे एकोणनव्वदचं घनमूळ आपल्याला काढायचं आणि त्यासाठी काय करायचं, शेवटचे तीन अंक सोडायचे. सो शेवटचे तीन अंक, तर एकक स्थानी काय आहे मग नऊ आहे. तर पहा, एकचा घन किती येतो? एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन तीनचा घन सत्तावीस. आणि इथे जर बघितलं एकक स्थानी नऊ आहे, तर आपण जर एकक स्थानी नऊ असेल, चारचा घन चौसष्ट, चारचा घन चौसष्ट, पाचचा घन एकशे पंचवीस, हे तुमचे पाठच घनसंख्या असले पाहिजेत. सहाचा घन दोनशे सोळा, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, आठचा घन पाचशे बारा, त्यानंतर पहा नऊचा घन सातशे एकोणतीस. म्हणजे इथं जर एकक स्थानी नऊ आहे तर कोणत्या घनसंख्येच्या एकक स्थानी नऊ आहे? सातशे एकोणतीस. आणि सातशे एकोणतीसचं घनमूळ किती? नऊ. त्यामुळे एकक स्थानी नऊच येणार आहे. आता उरलेली संख्या कोणती आहे? चोवीस. चोवीस कोणत्या घनसंख्येच्या दरम्यान येते? आठ आणि चोवीस सत्तावीस याच्या दरम्यान चोवीस ही संख्या येते. चोवीसच्या मागची घनसंख्या आठ आणि आठचं घनमूळ किती? दोन. त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर किती येणार आहे? पर्याय क्रमांक दोन, एकोणतीस. तर अगदी सहज व सोप्या पद्धतीने असे प्रश्न सोडवता येतील आणि परीक्षेमध्ये घनमूळ वरती एकतर प्रश्न विचारला जातोच. पाहूयात पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन, दहा हजार रुपये मुद्दलाचे दसादशे काही दराने दोन वर्षाचे चक्रवाढ व्याज आणि सरळ व्याज यातील फरक एक्क्याऐंशी रुपये आहे, तर व्याजदर किती? तर हा प्रश्न आपल्याला काही सेकंदात सोडवता येईल. तर त्यासाठी तुम्हाला एक सूत्र पाठ ठेवायचं आहे. पहा, फरक गुणिले शंभर गुणिले शंभर आणि छेदामध्ये दर गुणिले दर, दर गुणिले दर बरोबर मुद्दल.
ठीक आहे, आता आपल्याला काय काढायचं आहे? दर काढायचा आहे, त्यामुळे दर इकडे घेऊयात आपण आणि मुद्दल छेदामध्ये. दर गुणिले दर म्हणजेच दर वर्ग येईल इकडे आणि मुद्दल छेदामध्ये येईल. फरक किती दिलेला आहे? फरक एक्क्याऐंशी रुपये दिलेला आहे. ठीक आहे, परंतु हे मांडणी करून घेऊया आपण, सूत्र व्यवस्थित करून घेऊया. गुणिले शंभर गुणिले शंभर आणि छेदामध्ये मुद्दल, छेदामध्ये मुद्दल. आता फरक किती दिलेला आहे? एक्क्याऐंशी. फरक दिलेला आहे एक्क्याऐंशी, ते समोर घेतो. एक्क्याऐंशी गुणिले शंभर गुणिले शंभर आणि छेदामध्ये मुद्दल आहे दहा हजार, मुद्दल आहे दहा हजार. चार शून्याला चार शून्य गेले, किती आलं? दर वर्ग बरोबर दर वर्ग बरोबर एक्क्याऐंशी, दर वर्ग बरोबर एक्क्याऐंशी, म्हणजे याचं वर्गमूळ काढा फक्त. तर दर बरोबर किती येणार आहे? नऊ. किती येणार आहे? नऊ टक्के. पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं उत्तर येईल. फक्त सूत्रपाठ पाहिजे, सूत्रपाठ असेल तर तुम्हाला हा प्रश्न काही सेकंदामध्ये सोडवता येईल. पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. कंसात एक्स अधिक नऊ, दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा सात. तर एका कंसाने दुसऱ्या कंसाला गुणायचं आपल्याला. तर पहा, एक्सने अगोदर एक्सने ह्या एक्सने अगोदर ह्या कंसाला आपण गुणून घेऊयात एक्स वजा सात. त्यानंतर पहा अधिक नऊने कंसाला गुणून घेऊयात एक्स वजा सात. तर गुणाकार करा, एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग, एक्स वजा सात वजा सात एक्स. त्यानंतर पहा नऊने एक्सला गुणल्यानंतर अधिक नऊ एक्स, नऊने सातला गुणा नवी साती त्रेसष्ट. ठीक आहे, वजा त्रेसष्ट, अधिक वजा वजा होतं त्यामुळे वजा चिन्ह घेतलेले आहेत. आता वजा सात एक्स आणि अधिक नऊ एक्स किती येणार आहेत? तर अधिक दोन एक्स, अधिक दोन एक्स हे वजा त्रेसष्ट आणि हे एक्स वर्ग. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय? एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा त्रेसष्ट, पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये येतात, तर या पद्धतीने प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. प्रश्न पाच घेऊयात. प्रश्न क्रमांक पाच. पहा प्रश्न पाच काय दिलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, चौरस ए बी सी डी मध्ये वर्तुळ अंतर्लिखित केलेले आहे. ओ केंद्र असलेल्या या वर्तुळाची त्रिज्या चौदा सेमी आहे, तर रेखांकित भागाचं क्षेत्रफळ किती? तर वर्तुळाची त्रिज्या किती आहे? चौदा. त्यामुळे वर्तुळाचं क्षेत्रफळ किती आहे? पहा वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र, वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आर वर्ग, पायची किंमत बावीस छेद सात गुणिले आर किती, त्रिज्या किती आहे? चौदा, चौदा गुणिले चौदा, सात एक सात, सात दुनी चौदा, बावीस दुनी चव्वेचाळीस, चव्वेचाळीस गुणिले चौदा हा गुणाकार करून घ्या. चौदी चौक छप्पन्न, पाच हातचे चौदी चौक छप्पन्न आणि पाच एकसष्ट, सहाशे सोळा चौरस सेमी.
तर वर्तुळाचं क्षेत्रफळ किती आलं? वर्तुळाचं क्षेत्रफळ सहाशे सोळा सेमी चौरस सेमी. आता आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय येणार? पहा, हे चौदा त्रिज्या असेल तर चौदा अधिक चौदा करा किंवा चौदाची दुप्पट. ठीक आहे, व्यास किती? अठ्ठावीस आणि एवढीच बाजू असणार आहे, अठ्ठावीस सेंटीमीटर ही बाजू असणार आहे. तर चौरसाचे क्षेत्रफळाचं सूत्र आहे बाजू वर्ग, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग, म्हणजे अठ्ठावीसचा वर्ग करावा लागेल आपल्याला. अठ्ठावीसचा वर्ग, अठ्ठावीसचा वर्ग किती येणार आहे? सातशे चौऱ्याऐंशी चौरस सेमी. आणि यांच्यातला फरक घ्यायचा आपल्याला, सहाशे सोळा आणि सातशे चौऱ्याऐंशी मधील फरक घ्या. सातशे चौऱ्याऐंशी वजा सहाशे सोळा, चौदातून सहा गेले आठ, त्यानंतर सातमधून एक गेला सहा, सातमधून सहा गेला एक, म्हणजे किती येईल उत्तर आपलं? एकशे अडुसष्ट चौरस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रश्न सोडवू शकता. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. चाळीस मजूर एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात, तर छत्तीस मजूर तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? तर हा प्रश्न सोडवायचा आहे. पहा, चाळीस मजूर एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात, बरोबर, तर छत्तीस मजूर ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तर दिवस काढायचे आहेत आपल्याला. तर पहा, छत्तीस हे भागाकारामध्ये येतील, चाळीस गुणिले अठरा छेदामध्ये छत्तीस, अठरा एके अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, बे दोन्ही चार आणि हा शून्य. दिवस बरोबर किती येणार आहेत? तर दिवस बरोबर वीस. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अशा पद्धतीने प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यामुळे इथे आपल्याला पैकीच्या पैकी गुण घ्यायचे आहेत. प्रश्न क्रमांक सात, समांतरभुज चौकोनाच्या कोनांची मापे चार एक्स वजा वीस अंश आणि शंभर वजा एक्स अंश आहेत, तर एक्सची किंमत किती? तर आता हा जर आपण समांतरभुज चौकोन काढला तर पहा, समोरासमोरील कोन, ठीक आहे, एकरूप असतात. हा कोन आहे समजा चार एक्स वजा वीस आणि हा समोरचा दिला आहे आपल्याला शंभर वजा एक्स, तर हे एकरूप असतात. ठीक आहे, तर पाहूयात आपण, एकरूप असल्यामुळे असं समीकरण मांडा, चार एक्स वजा वीस बरोबर शंभर वजा एक्स. आता हे सोडवून घेऊयात आपण. पहा, हे वजा वीस इकडे येतील शंभरमध्ये मिळवायला, ठीक आहे, आणि हे वजा एक्स अधिक होतील इकडे डावीकडे अधिक एक्स, चार एक्स अधिक एक्स पाच एक्स बरोबर एकशे वीस, एकशे वीस भागिले पाच, एक्सची किंमत निघून जाईल, पाच दोन्ही दहा, पाच चौक वीस, एक्स बरोबर किती आलं? एक्स बरोबर चोवीस. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अशा पद्धतीने काही सेकंदामध्ये तुम्ही प्रश्न सोडवू शकता, कारण परीक्षेमध्ये वेळ कमी असतो आणि त्यामुळे तुम्हाला फक्त समीकरण मांडलं की उत्तर आलं पाहिजे.
पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक आठ. एका दुकानदाराने छापील किमतीवर पंधरा टक्के सूट देऊन एक साडी गिऱ्हाईकास एक हजार वीस रुपयास विकली तर साडीची छापील किंमत किती? म्हणजे शंभर रुपयाची वस्तू समजा, शंभर रुपयाची वस्तू पंधरा टक्के सूट, म्हणजे पंधरा टक्के सूटनं जर विकली तर किती रुपयाला जाईल मग? पंच्याऐंशी रुपयाला. म्हणजे शंभर रुपयाची वस्तू पंच्याऐंशी रुपयाला, तर विकली कितीला? एक हजार वीस बरोबर खरेदी किंमत एक्स. आता फक्त तिरकस गुणाकार करायचा आपल्याला. एक हजार वीस गुणिले शंभर छेदामध्ये पंच्याऐंशी, सतराने भाग देऊयात, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरी सक एकशे दोन आणि हा शून्य, साठ गुणिले पाच आहेत अजून, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि हा शून्य, तर किती उरलं आपल्याकडे? साठ गुणिले वीस, साठ गुणिले वीस, सहा दोन्ही बारा आणि वरचे दोन शून्य, उत्तर येईल बाराशे. पर्याय क्रमांक तीन, छापील किंमत बाराशे रुपये येईल. प्रश्न क्रमांक नऊ पहा. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी अपरिमेय संख्या कोणती? तर आता तीन छेद पाच दिलेला आहे, वर्गमुळात चार दिले, वर्गमुळात सात दिलेला आहे. आता इथे जर थोडंसं जर बघितलं अपरिमेय संख्या म्हणलेली, ज्याचं वर्गमूळ निघत नाही म्हणजेच तो आहे पर्याय क्रमांक चार, याचं वर्गमूळ निघत नाही त्यामुळे ही परिमेय अपरिमेय संख्या आहे. ठीक आहे, बाकीच्या सर्व काय परिमेय संख्या आहेत. पाहूयात प्रश्न क्रमांक दहा. चार मीटर लांब, तीन मीटर रुंद व एक पॉईंट पाच मीटर उंच असा पाण्याचा हौद बांधला तर त्यामध्ये किती लिटर पाणी मावेल? तर पहा, हा जर पाण्याचा हौद आपण घेतला, ठीक आहे, पाण्याचा हौद इष्टिकाची ती आकाराचा, इथे लांबी किती सांगितलेली आहे? चार मीटर, रुंदी आहे तीन मीटर आणि उंची आहे एक पॉईंट पाच मीटर. ठीक आहे, आणि याचं इष्टिकाची तिचं घनफळ आपल्याला काढावं लागेल. काय आहे घनफळाचं सूत्र? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. ठीक आहे, लांबी किती आहे? चार मीटर, रुंदी आहे तीन मीटर आणि उंची आहे एक पॉईंट पाच मीटर. गुणाकार चार त्रिक बारा, बारा गुणिले एक पॉईंट पाच, पंधरा दोन्ही तीस, तीन हातचे पंधरा एक पंधरा आणि तीन अठरा, एक घर सरकून पॉईंट एक, या शून्याला किंमत नाही, अठरा काय येणार मीटर घन किंवा घनमीटर, काय घन मीटर. आता एक मीटर घन बरोबर किती येतं? एक मीटर घन बरोबर एक हजार एक हजार लिटर. आणि आपल्याला आता फक्त गुणायचं आहे अठरा गुणिले एक हजार बरोबर अठरा हजार लिटर. तर अशा पद्धतीने आपलं प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक दोन, अठरा हजार लिटर. तर अशा पद्धतीने आपण आठवी N M M S गणित संभाव्य प्रश्न दिलेले आहेत. पहा, एक जानेवारीपासून एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून दोन हजार सव्वीसपासून आपण नवीन वर्षाची सुरुवात आणि आपण दोन बॅच सुरू करत आहोत ऑफलाईन पद्धतीने. एक आहे सातवी स्कॉलरशिप बॅच सकाळी साडेसहा ते आठ आणि चौथी स्कॉलरशिप बॅच आहे ते आहे सायंकाळी पाच वीस ते रात्री सात. तर अशा पद्धतीने बॅचेस आहेत. तर आपण जर प्रवेश घेण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव सत्तावन्न साठ त्रेचाळीस बावीस या क्रमांकावरती व्हॉट्सअप करू शकता. कॉल कोणीही करू नये, उचलला जाणार नाही, फक्त मेसेज करायचा आहे. तर आजच्या भागामध्ये आपण दहा प्रश्न घेतलेले आहेत. पुढील भागामध्ये अजून दहा प्रश्न घेणार आहोत. तर हे गणित संभाव्य प्रश्नाचे भाग जे आहेत तुम्ही जर पाहिले तर तुम्हाला गणिताचा इतर अभ्यास करायची गरज नाही. पाहूया आपण पुढील व्हिडिओमध्ये अनेक प्रश्न आपण घेणारच आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ पाहायचे आहेत, त्यामुळे तुम्हाला गणितामध्ये वीसपैकी वीस, आठवी N M M S वीसपैकी वीस गुण मिळालेच पाहिजेत. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.